अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे यांच्याकडून नोटीस प्रसिद्ध करण्यात आली आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की कागदपत्रांची पडताळणी कोणकोणत्या विद्यार्थ्यांची केल्या जाईल. यामध्ये विद्यार्थ्यांची नावे संपूर्ण यादीच त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे आणि त्यासोबतच डेटसुद्धा मेन्शन केलेल्या आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट आणि नवीन जाहिराती तुमच्याकडून मिस होणार नाहीत. तर पहा, वरतीच हेडिंग आहे अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे, म्हणजे यांच्याद्वारे ही नोटीस आहे प्रसिद्ध करण्यात आली आणि यामध्ये तुम्ही डेट सुद्धा पाहू शकता. डेट जी आहे ती 28/7/2025 आहे. लेटेस्ट नोटीस आहे, जुनी वगैरेही नाही. यामध्ये पहा क्रमांक वगैरे दिलेला आहे. आपण फक्त सरळ विषयावर येऊया. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 लिपिक टंकलेखक गट क संवर्गातील पदाची पदभरती दस्तऐवज किंवा कागदपत्रे पडताळणीसाठी उपस्थित राहण्याच्या बाबतीत, म्हणजे DVसाठी आहे. लिपिक टंकलेखक हे जे काही पद आहे त्या संदर्भात इथे त्यांनी सांगितलेलं आहे. आता पहा, खाली जर आपण आलो तर सविस्तररित्या आहे की उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 या परीक्षेतील लिपिक टंकलेखक या संवर्गाच्या विद्यापीठ 7006 पदांसाठी 17 डिसेंबर 2023 रोजी घेण्यात आलेल्या मुख्य परीक्षेचा अंतिम निकाल 11 जुलै 2025 रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला. म्हणजे जी काही 2023 मध्ये परीक्षा झाली होती त्याचा निकाल 11 जुलै 2025 ला आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली. खाली आपल्याला इतर माहिती जी आहे ती पाहण्याची आवश्यकता नाही, पण खाली पहा जी काही महत्त्वपूर्ण माहिती आहे ती आपण पाहूया. नमूद उमेदवारांनी 4/8/2025 रोजी सकाळी 11 वाजता अनुक्रमांक 28 ते 54 वरील उमेदवारांनी 5/8/2025 रोजी सकाळी 11 वाजता हजर राहावे. तसेच उमेदवारांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या दिलेल्या सूचनेनुसार या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला साक्षांकन नमुना भरून विभागास उपलब्ध करून द्यावा आणि उक्त दिनांकात कागदपत्रे पडताळणीच्या कार्यवाहीस न चुकता उपस्थित राहण्याची नोंद घेण्यात यावी. यासोबत संदर्भ 2 मध्ये जोडलेली शिफारस यादी सुद्धा आहे. इथे पहा यादी आहे. या यादीमध्ये तुमचा रोल नंबर, त्यानंतर तुमचं संपूर्ण नाव, कॅटेगरी, मार्क्स आणि रिकमेंडेशन मार्क्स, म्हणजे की तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून अप्लाय केलेला आहे किंवा कोणत्या कॅटेगरीमधून तुमची निवड झाली याची सुद्धा माहिती इथे त्यांनी मेन्शन केलेली आपल्याला दिसते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी DVला सुरुवात झालेली आहे. तुम्ही तुमच्या मित्राने किंवा मैत्रिणीने जर फॉर्म भरलेला असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती तुम्ही पोहोचवा. लिस्ट जी आहे ती प्रोव्हाइड केलेली आहे. यामध्ये उमेदवारांची नावे आहे. एकूण 5 पानांची ही PDF आहे, इथे तुम्ही पाहू शकता. जवळपास 54 उमेदवारांची नावे यामध्ये आहेत आणि या सर्वांना कागदपत्रे पडताळणीसाठी हजर राहायचं आहे. त्यामध्ये आपण तारीख सुद्धा पाहिली की 4 आणि 5 तारीख पुढील महिन्याची मेन्शन केलेली आपल्याला दिसते. एक आहे 4 तारीख आणि दुसरं आहे 5 तारीख. ठिकाण कोणतं आहे तर ठिकाण सुद्धा त्यांनी सांगितलंय.
की करण्याकरिता मूळ कागदपत्रे व त्यांच्या एक साक्षांकित प्रतीसह अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे येथे सोबतच्या यादीतील अनुक्रमांक उमेदवारांनी हजर राहायचे आहे. म्हणजे जी यादी खाली प्रसिद्ध केली यामध्ये सर्वात प्रथम 1 ते 27 पर्यंत क्रमांक असणारे उमेदवार 4 तारखेला हजर राहतील आणि दुसरे म्हणजे 28 पासून जे पुढे उमेदवार आहेत 54 पर्यंत त्यांना 5 तारखेला हजर राहायचं आहे सकाळी 11 वाजता. ठिकाण कोणतं आहे तर अप्पर आदिवासी विकास ठाणे येथील हे ठिकाण आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचं आहे. DV साठी या ठिकाणी आपल्याला हजर राहायचं आहे. 4 आणि 5 तारीख 2 तारखा आहेत. लिपिक टंकलेखक हे पद आहे. ज्यांनी ज्यांनी परीक्षा दिली होती त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. तर पहा, इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.